उमरा शाळेला शिक्षक, उमरा शाळेला शिक्षक, उमरा शाळेला शिक्षक.
कोण्या गावची आहे तू?
उमरा.
हा, इथं कशाला आली?
सरच्यासाठी.
सर, सर म्हणजे काय? तुमच्या शाळेला शिक्षक नाहीत काय?
नाही.
कधीपासून नाही?
एक महिना.
एक महिन्यापासून शिक्षक नाही?
नाही.
मग तुम्ही इथं शिक्षक मागायला आले?
हो.
कोण्या वर्गातले मुलं आहे सगळे हे?
पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा.
बरं, म्हणजे 1 ते 4 पर्यंत त्या शाळेला वर्गाला शिक्षक नाही?
नाही.
बरं, आता इथं तर कोणी साहेब लोक बी नाहीत. मग मग आता कोण देईल तुम्हाला शिक्षक?
काय माहित.
दिवसभर तुम्ही इथं राहणार आहे का आता?
हो.
मी पालक आहो आणि शिक्षण समितीचा हे बी आहो सदस्य. तर आम्ही उमरा.
काय नाव?
पुरुषोत्तम गाडगे.
काय परिस्थिती आहे तुमच्या गावची?
आमच्या गावची परिस्थिती हेच आहे की एक महिना झाले शिक्षकच नाही आहेत. आणि जे विद्यार्थी आहेत ते पहिला, दुसरा, तिसरा, चौथा.
हो.
आणि एक महिना झाले आम्ही वारंवार तक्रार करून राहिलो. आम्ही 4 वेळेस तक्रार दिली आहे.
बरं.
आणि जे शिक्षण अधिकारी आहेत, काय ताले साहेब आहेत हे, तर हे आम्हाला एक महिना झाले आम्हाला कधी डोळ्याने दिसले नाहीत.
हो. बरं.
कधी समजा कधी चार माणसं उभे बी असली ना, आम्ही त्याला ओळखू बी शकत नाही की हे टाले साहेब आहेत म्हणून.
बरं.
आणि त्याच्या इकडे वारंवार तक्रारी करून बी ते आमच्या इकडे दुर्लक्ष करून राहिले. आणि एक शिक्षक आहेत, ते अडसाक आम्हाला ते अहवाल पाठवतो की हे विद्यार्थीकडे लक्ष देतील की काय, असे परिस्थिती आहे, निरानाम गंभीर आहे आणि कोणीच लक्ष देऊन नाही राहिलं आमच्या इकडे.
आज तर इथं कोणताच अधिकारी हजर नाही.
आता तर हे दिसूनच राहिलं आपल्या इकडे की समजा 12 वाजत आले तरी कोणी नाही. उमरा शाळेला शिक्षक, उमरा शाळेला शिक्षक.
उमरा गावातून संतप्त पालक या ठिकाणी आपल्या पाल्यांना घेऊन आलेले आहेत आणि पंचायत समितीच्या या भोंगळ कारभाराचं दर्शन त्यांना या निमित्तानं होत आहे. आजच्या 12 वाजताच्या जवळपास या कार्यालयामध्ये एकही अधिकारी हजर नसल्याचं वास्तव दिसून आलेलं आहे.
हा, आम्ही इथं पंचायत समितीत आलेलो आहोत. 12 वाजले, इथं एकही अधिकारी हजर नाही आहे. आमच्या गावाला एक महिना झाला शिक्षक नाही आहे. मुलांचं शिक्षकाचं नुकसान होऊन राहिलं आहे. तरी आता या कार्यालयाचं काय करावं? 12 वाजून गेले, एकही अधिकारी हजर नाही आहे आवारात.
Sakshidar Newsसाठी प्रल्हाद दातार, संग्रामपूर.